हिवाळा ऋतूला सुरुवात झाली आहे. भारतीय घरांमध्ये हिवाळा लागला की आरोग्यासाठी उपयुक्त ठरणारे विविध प्रकारचे लाडू बनवले जातात. हे लाडू हिवाळ्यात खायला चविष्ट तर असतातच, पण आरोग्यासाठीही उपयुक्त ठरतात. तीळ, आंबाडी, मेथी, डिंक आणि कोरडे आले यांचे लाडू हिवाळ्यात खूप जास्त प्रमाणात खाल्ले जातात आणि ते फायदेशीर देखील असतात. हे लाडू रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासोबतच सांधेदुखी आणि इतर दुखण्यांपासून आराम देतात. यामध्ये असलेले पोषक तत्व शरीराला ऊर्जा देतात आणि थंडीपासून संरक्षण करतात. हे लाडू घरी बनवून महिनाभर देखील ठेवण्यात येतात. हिवाळ्यात त्यांचं नियमित सेवन केल्याने आरोग्य सुधारतं. हिवाळ्यात शरीराला उष्ण ठेवणारे चवीचे लाडू कोणते आणि आरोग्यासाठी त्यांचा काय फायदा होतो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तिळाचे लाडू. तीळ, गूळ आणि तूप वापरून बनवलेले हे लाडू स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी आरोग्यवर्धक असतात. यांचा स्वभाव हा उबदार असतो, त्यामुळे थंडीपासून संरक्षण होतं. तीळ आणि गूळ ऊर्जा प्रदान करतात, फुफ्फुसांना डिटॉक्सिफाय करतात आणि कॅल्शियमनी भरपूर असतात, त्यामुळे हाडं देखील मजबूत होतात. हे लाडू तणाव आणि नैराश्य कमी करण्यासाठी देखील उपयुक्त ठरतात. डिंकाचे लाडू. सर्दी खोकला टाळण्यासाठी आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी डिंकाचे लाडू खावेत. गर्भधारणेनंतर महिलांना हे लाडू खाण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. गरम दुधासोबत सेवन केल्याने हाडं मजबूत होतात. मेथीचे लाडू. मेथी, गूळ आणि तूप घालून बनवलेले हे लाडू हिवाळ्यात सांधेदुखी आणि सूज कमी करतात. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट फ्लू आणि सर्दीपासून बचाव करतात. मूत्रपिंडाचे कार्य सुधारण्यासाठी आणि शरीर उबदार ठेवण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. कोरडे आले घालून केलेले लाडू. सुक्या आल्याचे लाडू रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात आणि सर्दी, खोकला आणि फ्लू सारख्या समस्या टाळतात. त्यांच्यातील दाहक विरोधी गुणधर्म मोसमी आजारांना दूर ठेवतात. या लाडूंच्या नियमित सेवनाने हिवाळ्यात शरीर उबदार आणि निरोगी राहतं. जवसाचे लाडू. हिवाळ्यात हृदयाचं आरोग्य आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी फ्लेक्सीड लाडू उपयुक्त ठरतात. त्यात असलेले ओमेगा-3 फॅटी ऍसिड शरीराला उबदार ठेवतं आणि केस, त्वचा आणि एकूणच संपूर्ण आरोग्याला त्याचा मोठा फायदा होतो. नियमित सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि थंडीपासून होणारे आजार टाळता येतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असंच आरोग्यासाठी, शरीरासाठी चांगल्या आणि फायद्याच्या असणाऱ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.